नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, काल जे नांदेड हिमायतनगरमध्ये अनुदान आलं ते आलं चौदा हजार दोनशे रुपये मला. तर जमीन आहे एक हेक्टर एकतीस सार. तर ते तेरा हजार सहाशे अनुदान येणारं जे होतं ते आलं जवळपास दहा ते अकरा हजार रुपयानं. ते एक हेक्टर एकतीस आरला तुम्हीच पाहू शकता किती आलं, तेरा चौदा हजार दोनशे रुपये. तर आपला पहिला कापूस वेचणं झाला, पहिला वेचा ते दिवाळीला वेचणं वेचला होता, तेव्हापासून कापूस वेचला नव्हता. तर हे पहा आता वेचायला सुरुवात केली तर हे पहा पूर्ण किडेला आहे बोंडाळी, आणि कापूस वेचायला पण असा उरकत नाही, खूप कबाळतो. आणि शासनानं सांगितलं होतं की तेरा हजार सहाशे अनुदान येणार आहे, ते अनुदान आलं दहा ते अकरा हजार रुपये हेक्टरी. एक हेक्टर एकतीस गुंठ्याला जवळपास मला जे अनुदान आलं चौदा हजार दोनशे रुपये नांदेड हिमायतनगरमध्ये. आणि कालपासून जे लाडक्या बहिणीचे हप्ते पडत आहेत तर कमेंटमध्ये सांगा तुम्हाला हप्ता आला का, आणखी काय आलं नाही. आणि ते चौदा हजार दोनशेचं अनुदान आलं तर जवळपास के वाय सी करून नाही मला तीन ते चार दिवस झालं, आणखी अनुदान खात्यात पडलं नाही. के वाय सी केली, चौदा हजार दोनशे रुपये आहेत खात्याला, तर आणखी ते के वाय सी करूनसुद्धा खात्यावर आले नाहीत. तर तुमचं अनुदान भेटलं का आणि लाडक्या बहिणीचे पैसे आलेत का? कालपासून पडायला सुरुवात झाली. तर भेटूत पुढच्या व्हिडिओमध्ये. जय महाराष्ट्र.